नमस्कार मंडळी, हे बघा आईने शेतातून भाजी आणलेली, मस्त स्वच्छ करून धुवून धावून खुडून. तर आज परत मी एकदा धुते त्याला. ही भाजी आहे तांदूळ तुंदऱ्याची आणि या भाजीबद्दल सर्वांनाच माहीत असेल. याला दुसरी बी अदर स्टेटमध्ये याला दुसरं पण काही म्हणत असतील किंवा आपल्या आपल्या एरियामध्ये याला काही नावे असतील. शेतातून तशी धुवून आणलेली, स्वच्छ आणलेली आहे आईनं, तरी बी एकदा घरी स्वच्छ धुते मी. त्याला माती असते खूप आणि लवकर निघत नाही, तर स्वच्छ पद्धतीने धुवून घेतली आणि अशी सुकवायला पाणी अटकते यामध्ये, तर याचं पाणी सुकण्यासाठी याला मी अशी ताट वरती करून ठेवलेलं आहे. 5 मिनटं अशी सुकू देणार आणि मस्त सुकलेली आहे भाजी. आणि आता मी एक कांदा घेतलेला आहे, याला मस्त कापून घेणार आणि तेल ठेवलेलं आहे तापायला. हे बघा कांदा मस्त लाल झालेला आहे आणि सर्व भाजी काही यात मावत नाही, तर थोडी थोडी भाजी टाकून मी पूर्ण भाजी यामध्ये बसवणार आहे. तर ही दिसायला खूप दिसते पण शिजल्यानंतर एकदम थोडी होते. यामध्ये सुरुवातीला फक्त कांद्यामध्ये शिजवायची भाजी. ही थोडी फार खारट असते, तर मीठ पण नंतर टाकायचं, कारण या भाजीला खूप पाणी सुटते आणि मीठ टाकल्यानंतर पूर्ण गचगच होऊन जाते, अशी टेस्टी लागत नाही. तर हे बघा थोडी थोडी शिजवून घ्यायची आहे. मग परत यामध्ये भाजी टाकते मी. अशा पद्धतीने सर्व भाजी थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करायची आणि आपल्याला जेवढे जितके मेंबर असतील तितक्यांसाठी जशी बनवायची तशी बनवायची. सर्व भाजी बसलेली आहे आणि हे बघा सर्व भाजी किती मोठी होती, आता ती एवढी झाली. तर मी यात काहीही टाकलेलं नाही, ही फक्त भाजी आहे, तेल कांदा बस. आता यामध्ये मी मीठ टाकणार, कारण थोडी वेळ याचं पाणी पण सुकलेलं आहे आणि शिजत पण आलेली. हे थोडंसं मीठ चवीनुसार, यामध्ये मीठ एकदम कमीच टाकायचं, कारण की खूप खारट होते आणि याला चवच राहत नाही जास्त खारट झाल्यानंतर. आणि आपण लाल मिरची पावडर टाकणार तर ही सगळ्यात लास्टमध्ये, कारण स्टार्टिंगला टाकल्यानंतर आहे ना ती ही भाजी शिजायला खूप टाईम लागतो आणि स्टार्टिंगला टाकल्यानंतर मग ते जळून जाते, त्याच्यामुळं ती चव छान नाही लागत. तर पण बघा मी आता यामध्ये लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे आणि मस्त याला शिजवून घेतलेलं आहे. आता याला 5 मिनटं शिजू द्यायचं परत छान. आणि इतकी तुम्ही गरम गरम भाकर टाका आणि गरम भाकर आणि गरम भाजी इतकी टेस्टी लागते, तुम्हाला याच्याशिवाय चविष्ट काहीच लागणार नाही. आपली भाजी रेडी आहे. रेसिपी कशी आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने करून बघा.